नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना नागपंचमी विशेष मस्त फुलासारख्या फुलणाऱ्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या, आणि ही रेसिपी खरं तर माझी नाही आहे, ही रेसिपी मी माझ्या आईकडून माझ्या आजीकडून शिकली होती. आणि हल्ली तर आहे ना अशा लाह्या आपण करतच नाही, पण अगदी पाच मिनिटांमध्ये ह्या लाह्या कशा करायच्या आणि तीही आहे ना ज्वारी भिजत न घालता. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथं बघा एक वाटी ना ज्वारी घेतलेली आणि जी आपण भाकरी खातो ना ज्वारीची तीच ज्वारी घेतलेली आणि याच्याच आहे ना तुम्हाला लाह्या कशा पाडायच्या ते दाखवणार आहे. तर ही ज्वारी ना आपल्याला यामध्ये घालायचे. इथे एक बाउल घेते आणि या बाउलमध्ये ना या लाह्या काढून सॉरी ज्वारी काढून घेऊया आणि यामध्ये ना आपल्याला घालायचे मीठ आणि हे मीठ आहे ना या ज्वारीला चांगलं चोळून घ्यायचे. आणि आता यावर आहे ना हा पाण्याचा आपल्याला हपका द्यायचा आहे, अगदी थोडंसं. आणि इथं मी घेतलाय हा कॉटनचा कपडा, हा कॉटनचा कपडा यावर झाकायचा आहे आणि एक अर्धा तास आहे ना हे असंच ठेवून द्यायचंय. ते बघा अर्धा तास झालेला आहे आणि आहे ना ज्वारीने ना जे मीठ आणि पाणी आपण घातलं होतं ते छान असं शोषून घेतलेले. तर आता हे व्यवस्थित असं झालंय. आता आपण याची याच्या लाह्या कशा पाडायच्या त्या बघूया. तर इथं ना मी ॲल्युमिनियमची कढई ठेवली, जर तुमच्याकडे लोखंडाची असेल ना तरी सुद्धा चालू शकते. आणि ही बघा अगदीच कडक कडकडीत अशी तापून नाही घ्यायची आणि अगदीच थंड नाही ठेवायची, तर मीडियम कढई गरम करून घ्यायची. आता कढई गरम झाली, यामध्ये ना ही मीठ लावलेली ज्वारी घालूया आणि आहे ना अगदी हलक्या हाताने ना असं हे फिरवून घ्यायचं. आणि हे असंच फिरवत राहायचं. तर तुम्हाला एक सांगू का, माझी जी आजी होती का नाही आमच्या लहानपणी का नाही जे मोतीचूर असतं ना त्याच्या लाह्या पाडायची. आणि खरं तर आहे ना हल्ली आता मोतीचूर भेटतच नाही, कारण जे कोणी म्हातारे किंवा जे गावाकडचे असतील की नाही त्यांना मोतीचूर म्हणजे काय ते लगेच कळेल, पण जे शहरातले आहेत ना त्यांना अजिबात कळणार नाही की मोतीचूर म्हणजे काय असतं. तर मोतीचूर आहे ना हे अगदी हे बघा हे अशा ज्वारीसारखंच असतं, पण अगदी छोटं असतं. छोटं असल्यामुळे ना त्याला मोतीचूर असं म्हणतात. ते बघा असं फिरवून फिरवून आहे ना याच्या ही ज्वारी ना अशी भाजून घ्यायची, म्हणजे काय होतं त्याच्या लाह्या आहेत ना छान अशा उठल्या जातात.
ते बघा, मस्त अशा तडतड तडतड लाह्या उडायला सुरुवात होती. परत असं हलवून घ्यायचंय आणि थोडा वेळ थांबायचं. परत हलवून घ्यायचं आणि थोडा वेळ थांबायचं. ही प्रोसेस केली ना तर याच्या लाह्या आहेत ना खूप भारी येतात, अगदी पांढऱ्या शुभ्र उडतात. तर बघा काही सेकंदामध्ये येत ना याच्या छान अशा लाह्या उठलेल्या आहेत. तर आता या लाह्या आहेत ना अशा डिशमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने ना आपल्याला ही ज्वारी सुद्धा घालून घ्यायची आहे आणि ही सुद्धा आहे ना अशीच भाजून घ्यायची आहे. तुमच्याकडे करतात की नाही पंचमीसाठी लाह्या, किंवा तुम्ही डायरेक्ट चुरमुरे विकत आणता, मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर हे बघा अगदी दोन तीन सेकंद अशी आहे ना भाजून घ्यायची पहिल्यांदा ज्वारी आणि मग त्याच्यात ना अगदी फुलासारख्या आहेत ना लाह्या उठायला सुरुवात होते. तर बघा ज्वारी कशी अगदी फुलासारखी फुलली जाते आणि ही तीच ज्वारी आहे जी आपण रेग्युलर भाकरी वगैरे करतो ना तीच ज्वारी आहे. परत असं हलवून घ्यायचं, म्हणजे चारी बाजूनी काय होतं ना ज्वारी छान अशी भाजली गेली ना की त्याच्या लाह्या अगदी पटपट पटपट उत उठत जातात. आणि खरं तर आहे ना ही प्रोसेस आम्ही आमच्या आजीकडून शिकलो होतो, हल्ली असं नाहीच करत कोण. आणि खरं तर आहे ना ज्वा जी ज्वारी आहे ना त्याच्या लाह्याचं खूप महत्त्व आहे पंचमीमध्ये तरी. जर तुम्हाला कपड्यांनी जमत नसेल ना तर तुम्ही असं आहे ना चमच्याने सुद्धा हलवून बघा करू शकता आणि बघू शकता याच्या लाह्या किती छान अशा उडल्या जातात. फक्त असं हलवत राहायचं.
तर हे बघा, तुम्हाला अशा हातावर घेऊन दाखवते मी, किती छान अशा फुललेल्या आहेत या ज्वारीच्या लाह्या. आणि खरंच कुणाला कळणारच नाही की या तुम्ही ज्वारीपासून बनवल्यात. आणि खरं सांगते, या खायला सुद्धा आहे ना खूप भारी लागतात. तर या ज्वारीच्या लाह्या बघा पाडल्यानंतर आहेत ना पाकडून कशा घेतात ते सुद्धा दाखवते. तर इथं बघा, हे असं सूप घेतलंय मी. तर या सूपावरती आहे ना या लाह्या काढायच्या आणि काय करायचं, अशा घोळायच्या. कारण जी बघा ज्वारी असते की नाही ती खाली राहते आणि ज्या हलक्या असतात ना लाह्या त्या अशा वरती येतात. मग हे असं घोळायचं आणि ज्या लाह्या पुढं पुढं आलेल्या आहेत ना त्या अशा काढून घ्यायच्या. ते बघा, आणि इथे एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे अशाच घोळून घोळून काढून घेतात. आणि ह्या लाह्या आहेत ना तुम्ही खजूर असतो ना त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, भारी लागतात खजुरा खजुराबरोबर सुद्धा. कारण कसं असतं ना, ही जी ज्वा ही जी लाह्या आहेत बघा ह्या ज्या त्या आहे ना, जी ज्वारी आहे का नाही मोठी असते किंवा अगदीच पूर्ण परिपक्व झालेली असते ना त्या ज्वारीच्या लाह्या अगदी एकसारख्या अशा उठल्या जातात. ते बघा, अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या लाह्या करून तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ना नागपंचमीसाठी अशा लाह्या नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि गावाकडच्या झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.